बातमी रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, ती म्हणजे पावसामुळे मध्य रेल्वेवरची वाहतूक ही उशिरानं धावतीये. लोकल सेवा 5 ते 10 मिनिटं उशिरानं सुरू आहे. कर्जतहून सीएसएमटीकडे जाणाऱ्या गाड्या या उशिरानं सुरू आहेत. तर रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या क्षणाला पाहतोय. पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. लोकल सेवा 5 ते 10 मिनिटं ही उशिरानं सुरू आहे. उशिरानं कर्जतहून सीएसएमटीकडे गाड्या ह्या उशिरानं जात आहेत. त्यामुळे वेळापत्रक पाहून आज घराबाहेर पडावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. पावसामुळे मध्य रेल्वेवरची वाहतूक ही उशिरानं धावती आहे. आणि या सगळ्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, जवळपास 5 ते 10 मिनिटं लोकल सेवा ही उशिरानं धावतीये. लोकल सेवा पावसामुळे विस्कळीत झालेली आहे. या क्षणाची अपडेट.
नक्कीच तेजस, आपण बघितलं कालपासून मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं कालपासून मोठ्या प्रमाणात पाऊस हा सर्वत्र ठिकाणी पडत आहे आणि त्या ठिकाणी आपण बघितलं आज देखील आज रविवार आहे आणि आज देखील मुंबईमध्ये जोरदार पावसाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण बघितलं रेल्वेवरती पडलं आहे. मध्य रेल्वे ही वाहतूक आता विस्कळीत झालेली आहे. 10 ते 15 मिनिटे ही रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे मोठा गदारोळ झालेला आहे. आपण बघितलं कर्जतून सीएसएमटीकडे जाणाऱ्या गाड्या हे उशिराने धावत आहेत. त्यामुळे आपण बघितलं मोठा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत आहे, कारण की आज मेगा रविवार आणि आज मेगा ब्लॉक देखील मध्य रेल्वेकडनं घेण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं आज पाऊस देखील पडत आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांनी वेळापत्रक पाहून घराबाहेर पडावं असं देखील रेल्वेने सूचना केलेली आहे. आणि आपण बघितलं रेल्वे आपण शासनाकडनं देखील सांगण्यात आलेलं आहे, काही काम असेल तरच घराबाहेर पडा. पण आपण बघितलं आता पाऊस जोरदार पडायला सुरुवात झालेली आहे आणि पावसामुळे रेल्वे सेवा ही विस्कळीत झाली आहे. पण आता पाऊस कुठे कमी झाला तर रेल्वे सेवा कुठेतरी वेळेवर होऊ शकते. पण आज मेगा ब्लॉक असल्यामुळे काम देखील मध्य रेल्वेकडनं सुरू करण्यात येणार आहे. आपण बघितलं सकाळी 9 वाजता मेगा ब्लॉकला देखील सुरुवात होईल. तेजस,
अगदी, त्यामुळे मुंबईकरांना आज वेळापत्रक पाहून घराबाहेर पडावं लागेल. म्हणून सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून अपडेट घ्यायची आहे.